shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मैत्रिणीसोबत दुचाकीवर चाललेल्या एकोण वर्षीय युवतीच्या दुचाकीला दोन तरुणांनी दुचाकी आडवी लावली. तिच्याशी गैरवर्तन करत तिची छेड काढली, तसेच अश्लील शिवीगाळ करत धमकी दिल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास बालिकाश्रम रस्त्यावर घडली. या प्रकरणी पीडित युवतीने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून मयूर भिंगारदिवे त्याच्यासोबत असलेल्या एका अनोळखी युवकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोतवाली पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर मोरे यांचं हृदयविकाराच्या झटक्याने सोमवारी निधन झालंय. मोरे हे गणेशोत्सवाच्या बंदोबस्तावर तैनात असताना त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी करून त्यांच्या उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. नागरदेवळे येथील सावतानगरमधील ते रहिवासी होते. या घटनेमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. कॉलनीमध्ये फेरफटका मारत असलेल्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील चार तोळ्याचे सोन्याचे गंठण दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी लांबविले. सावेडीतील नवलेनगर परिसरात शनिवारी सायंकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी मंदा मधुकर रोखले यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नगर शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला मोठे महत्त्व आहे. आनंददायी व उत्साहाच्या वातावरणात श्री गणेशाला निरोप दिला जाणार आहे. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरामध्ये जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते श्री गणेशाची उत्थापन पूजा होऊन सकाळी मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. माळीवाडा विशाल गणपतीनंतर मानाची गणेश मंडळे मुख्य मिरवणुकीत सहभागी होणार आहे. गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावर कुठलीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आलेत. त्याचबरोबर मिरवणूक मार्गावरील दुकानांतील सीसीटीव्ही कॅमेरेही मिरवणुकीवर लक्ष ठेवणार आहे. तसेच काही ठिकाणी पोलिसांसाठी टेहाळणी मनोरे उभारण्यात आलेत. मुख्य मिरवणुकीसाठी ड्रोन कॅमेरेही तैनात करण्यात आलेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाने आपल्याला मूलभूत अधिकार दिले आहेत. या हक्क व अधिकारांची माहिती जर विद्यार्थ्यांना लहानपणीच झाली तर त्यांचे जीवन अधिक सुखकर व सोपे होईल. या दृष्टीने राज्य सरकारने सुरू केलेल्या संविधान मंदिराचा उपक्रम विद्यार्थ्यांच्या जीवनात उपयुक्त ठरेल असा विश्वास शहर भाजपाचे विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे यांनी व्यक्त केला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.